आता तुम्ही दोघांनी गेम खेळायचा.
हा.
मी गाणं वाजवणार आणि एकमेकांकडे तुम्ही टाकायचा बॉल आणि ज्याच्यावर हे येईल ना त्यांना दुसऱ्याने सांगायचं की काय करायचं ते ऍक्टिंग.
ओके.
ओके.
म्हणजे गाणं स्टॉप झाल्यानंतर ज्याच्या हातात मध्ये बॉल असेल ना
काहीतरी करू
हम्म.
त्यानं पुढच्यानं सांगायचं.
काहीतरी करू.
सांगायचं. हा, तर आता मी गाणं लावते, एक मिनिट थांबा.
कॅच कॅच तब तक खेळते.
Villa, resort.
बाप्पा. चला एक गाणं गाऊन दाखवा, गाणं गाऊन दाखवा जी.
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार ताजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. पूर्वेला ग पायी चैतन्याचा गोळा, हिरव्या वनराईचा मला ग लागलाय लळा.
म्हणा.
मला खूप आवडलं गाणं तुमचं.
Start the song.
E E catch तब तक कॅच कॅच खेळते.
Yes.
अरे परत का स्टार्ट केलंस mummy?
Yes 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 yes, तुझ्याकडे आला टर्न.
तुझ्याकडे आलं की स्टॉप झालं.
काय करून दाखवू?
मी आता तुझ्या डोळ्यावर एक बिस्किट ठेवणार आणि नुसतं न हलवता न ते खाऊन दाखवायचं biscuit.
तोंडा हा खाऊन दाखवायचं. ओके.
It's माय.
ठीक आहे. हम्म. ठेवलं.
हम्म.
हाँ हाँ, अब इसको टच नहीं करना है, टच नहीं करना है, टच नहीं करना है, टच नहीं करना है, ऐसे खाना है धीरे धीरे नीचे लेके.
अरे ग.
परत परत ट्राय कर.
ये बिस्किट तो नीचे गिर गया.
आई ग, गाण्यात पडलं.
असं क्या?
पुढं पुढे.
येस बाबा. चला एखादा पोयम बोलून दाखवा.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth.
हो, ही बघ कशी करते. हो. नीट नीट कॅच घ्यायचा.
काय करून दाखवू?
उभी राहा एका पायावर, जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत.
नाही नाही, तिथं नाही टेकवायचं.
तसं असतं, गुडघ्यावर पाय ठेव. पापांना उल्लू बनवतेस का? हे, हे, हे.
फेका की मग.
वर ठेवायचं मांडीवर पाय, गुडघ्यावर नाही.
गुडघा कुठे पण ठेवू शकतो, कारण की माझा पाय एकाच पाय मी उभी आहे. लागलं का जोरात? ओ, लागलं.
हो, एवढे जोरात टाकते ते का?
आणि तुम्ही नीट कॅचच नाही घेतला. माझं झालं नाही ना.
सांग पप्पांना, चल.
खाली घे.
हा, पप्पांना सांग.
पप्पा, तुम्ही काय करायचं सांगू का?
म्हणायला असं पटपट पटपट असं बोलतात का नाही तसं.
असं असं मध्ये मध्ये म्हणायचं.
पक्का पापड पप्पा पक्का पापड म्हणायचं. हा, कच्चा पापड पक्का पापड म्हणा. हा, चला.
हा, पापा सारखं सारखं म्हणायचं. कच्चा पापड पप्पा फास्ट म्हणायचं. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
Fast, हा. पापड. फास्ट म्हणा.
कच्चा पापड पप्पा पप्पा कच्चा पापड पप्पा पप्पा कच्चा पापड पप्पा पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड पप्पा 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 पकड पकड कच्चा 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 पापड कच्चा पापड पच्चा पापड कच्चा पापड पच्चा पापड कच्चा पापड पप्पा पक्का पापड पापड.
नीट म्हणा.
थांबा थांबा, पी पा पी.
असं नाही, असं म्हणायचं, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पप्पा पापड.
चला, झालं.
परत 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 एकदा, परत एकदा.
म्हणायचं.
सुन, थांब ना.
आली पिली आली पिली आली पिली आली पिली.
कच्चा पापड पप्पा कच्चा पापड ए.
सोनू, तू म्हण, कच्चा पापड पक्का पापड. हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पाकड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड पाकड.
पप्पा माकड पण म्हणली.
नाही नाही नाही, कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पप्पा पापड.
पप्पा पापड.
चलो, सॉन्ग ऑन करिए.